सर्व बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या त्याले उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे ता अपडेट कांदा भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हाताले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव चिंचवड. आवक होती बेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये. कमाल दर मिळाला एक हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी लोकल कांदा. आवक होती अडतीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वैजापूर शिऊर उन्हाळी कांदा. आवक होती दोन हजार बावीस क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोले उन्हाळी कांदा. आवक होती एक हजार सातशे चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला एकशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे पंचवीस रुपये. कमाल दर मिळाला एक हजार पाचशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे रामटेक उन्हाळी कांदा. आवक होती अडतीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार पाचशे क्विं पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पारनेर उन्हाळी कांदा. आवक होती सहा हजार सातशे तेवीस क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. कमाल दर मिळाला एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा. आवक होती बारा हजार नऊशे बत्तीस क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुने आळेफाटा चिंचवड. आवक होती पाच हजार पाचशे दहा क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार सातशे दहा रुपये. पुढची बाजार समिती राहता. आवक होती पाच हजार सातशे सहासष्ट.